माझ्या बौळण गायचं थोबाड, माझ्या बौळण गायचं थोबाड, जसं बनग्याचं गबाडन माझी बौळण गाय बरी, दूध भरून देती तरी, गाई चरती लवंगा तिरी. तिवरी तिवरी चारा चुरता मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कुणी, केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बौळण गायचे शिंग, माझ्या बौळण गायचे शिंग, जसे महादेवाचे भिंगन माझी बौळण गाय बरी, दूध भरून देती तरी, गाई चरती लवंगा तिरी. तिवरी तिवरी चारा चुरत मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कुणी, केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बौळण गायचं पोट, माझ्या बौळण गायचं पोट, जशी कापसाची मोटण माझी बौळण गाय बरी, दूध भरून देती तरी, गाई चरती लवंगा तिरी. तिवरी तिवरी चारा चुरता मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कुणी, केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बौळण गायचं पोट, माझ्या बौळण गायची पाठ, जशी सोलापुराची वाटण माझी बौळण गाय बरी, दूध भरून देती तरी, गाई चरती लवंगा तिरी. तिवरी तिवरी चारा चुरत मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कुणी, केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बौळण गायच्या नख्या, माझ्या बौळण गायच्या नख्या, जशा महादेवाच्या बुक्यान माझी बौळण गाय बरी, दूध भरून देती तरी, गाई चरती लवंगा तिरी. तिवरी तिवरी चारा चुरका मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कोणी, केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बौळण गायचे दात, माझ्या बौळण गायचे दात, जसा तांदळाचा भातन माझी बवळण गाय बरी, दूध भरून देती चरी, गाई चरती लवगा तिरी. तिवरी तिवरी चारा चुरका मोहन भोते नाना परी. हे वर्णन केले कोणी, केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बवळण गायच्या धारा, माझ्या बवळण गायच्या धारा, जशा तून तुण्याच्या तारान माझी बवळण गाय बरी, दूध भरून देती चरी, गाई चरती लवगा तिरी. तिवारी तिवारी चारा चुरत मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कोणी, केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बवळण गायचं निरान, माझ्या बवळण गायचं निरान, जसं सूर्याला लागलंय गिराण न माझी बवळण गाय बरी, दूध भरून देते चरी, गाय चरती लवंगा तिरी. तिवारी तिवारी चारा चुरता मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कोणी, केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बवळण गायच्या मांड्या, माझ्या बवळण गायच्या मांड्या, जशा पालखीच्या दांड्यान माझी बवळण गाय बरी, दूध भरून देती चरी, गाई चरती लवंगा तिरी. तिवारी तिवारी चारा चुरका मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कोणी, केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बवळण गायचे कान, माझ्या बवळण गायचे कान, जसे नागिनीचे पानन माझी बवळण गाय बरी, दूध भरून देती चरी, गाई चरती लावूंगा तिरी. तिवारी तिवारी चारा चुरता मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कोणी, केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बवळण गायची शप, माझ्या बवळण गायची शप, जशी नागिन टाकी ती झपन माझी बवळण गाय बरी, दूध भरून देती चरी, गाई चरती लवंगा तिरी. तिवारी तिवारी चारा चुरत मोहन बोते नाना परी. हे वर्णन केले कोणी, केले केले तमालिक्षानी हो वाचवले भगवंतानी.
केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. माझ्या बौळण गायचे डोळे, माझ्या बौळण गायचे डोळे जसे लोण्याचे गोळे न माझी बौळण गाय बरी दूध भरून देती चरी. गाय चरती लवंगा तिरी तिवारी तिवारी चारा चुरात मोहन गोते नाना परी. हे वर्णन केले कोणी, केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. केले केले तमालिक्षणी हो वाचवले भगवंतानी. दिन दिन दिवाळी गाया म्हशी ओवाळी, गाया म्हशी कुणाच्या राम लक्ष्मणाच्या.